नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. अखेरीस दीर्घ प्रतीक्षेनंतर पुणे महानगरपालिकेने प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. गेली काही महिने पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेचे काम सुरू होते आणि सर्वच पक्षांसोबतच उत्सुक उमेदवारांची उत्कंठा वाढलेली होती आणि आता अखेरीस ती संपलेली आहे. काल संध्याकाळी म्हणजेच शुक्रवारी 22 ऑगस्टला महापालिका आयुक्त श्री नवलकिशोर राम यांनी निवडणूक आयोगाने मान्यता दिल्यानंतर 2011च्या जनगणनेच्या नोंदणी ग्राह्य धरून प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. पुण्याची एकूण लोकसंख्या आता 34,81,359 एवढी झालेली आहे. यामध्ये अनुसूचित जातींची लोकसंख्या 4,68,633 तर अनुसूचित जमातींची लोकसंख्या 40,687 एवढी झाली आहे. या प्रारूप प्रभाग रचनेमध्ये एकूण 41 प्रभाग असून 165 नगरसेवक असणार आहेत. यामध्ये 40 प्रभाग हे 4 नगरसेवकांचे तर एक प्रभाग हा पुरंदर विधानसभा मतदारसंघातील काही गावे जोडली गेल्यामुळे व त्यामध्ये 2017च्या तुलनेमध्ये मतदारसंख्येत वाढ होऊन 1,14,970 मतदार झाल्यामुळे फक्त प्रभाग क्रमांक 38 आंबेगाव कात्रज हा 5 नगरसेवकांचा केलेला आहे. पुण्यातील मध्यवर्ती प्रभाग या मागील रचनेप्रमाणेच ठेवला असून उपनगरांमध्ये मोठे बदल झाल्याचे दिसून येत आहे. जाणकारांच्या मते महायुतीचे सरकार सत्तेत असल्याने तिन्ही पक्षांना पूरक रचना केली जाईल अशी अपेक्षा होती, परंतु प्रभाग रचनेत एकूण झालेले बदल पाहता प्रथमदर्शनी सर्वात जास्त फायदा हा भाजपा आणि त्या खालोखाल शिवसेनेला होणार असे दिसते. आता सर्व इच्छुक उमेदवारांची मोर्चे बांधणीला सुरुवात झाली असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळावी यासाठी जय्यत तयारी सुरू केली असणार. जर पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळाली नाही तर संधी वाया जाऊ नये यासाठी प्लॅन बी म्हणजेच दुसऱ्या पक्षाकडून किंवा प्रसंगी अपक्ष म्हणून देखील उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी उमेदवारांनी केलीच असणार. अशावेळी सर्व पक्षांनी इच्छुक उमेदवारांच्या आजपर्यंत केलेल्या एकूण समाजोपयोगी लोकहिताच्या कामाचा बायोडेटा मागवून घेऊन भविष्यामध्ये जास्तीत जास्त लोकहिताची कामे कशी केली जाणार याची ब्ल्यूप्रिंट घेऊनच त्यांना अधिकृत उमेदवारी द्यावी अशी सर्वसामान्य पुणेकरांची इच्छा आहे. भविष्यात सर्वसामान्य पुणेकरांची इच्छा पूर्ण होतीये की इच्छा अपूर्णच राहतीये हा येणारा काळच ठरवेल. त्याचबरोबर प्रारूप प्रभाग रचनेमध्ये नागरिकांच्या काही हरकती, सूचना असतील तर त्या लेखी स्वरूपात महापालिका आयुक्त श्री नवलकिशोर राम यांच्याकडे निवडणूक कार्यालय अथवा संबंधित प्रभाग कार्यालयाचे मुख्यालय येथे सादर करता येऊ शकणार आहे. पुणे महानगरपालिकेने वर्तमानपत्रामध्ये तशी जाहीर सूचना प्रसिद्ध केलेली आहे. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.